नमस्कार सगळ्यांना, कसे आहेत सगळे? I hope की सगळे चांगलेच असतील. तर आज मी बनवते इथे चवळीची भाजी. आता चवळीची भाजी म्हणजे ते पालेभाज्या नाही, तर जे आपल्या चवळीच्या शेंगा असतात ना, त्याची भाजी बनवते. आणि ही भाजी शक्यतो आम्ही खात नाही आणि करत नाही, पण झाली अशी गंमत की मी शैलेशला बोलली होती की फरसबी घेऊन ये, पण शैलेश घेऊन आला चवळीची भाजी आणि बोलतोय की मला नाही सापडली मार्केटमध्ये. आणि मग आता आणली आहे तर आता ती फेकावी तर लागणार नाही, करावीच लागणार. मग मस्त ना एक दिवस अगोदर मी रात्री छान अशी बारीक कापून ठेवली फ्रीजमध्ये आणि दुसऱ्या दिवशी छान मस्त त्याची भाजी बनवायला घेतली. तुम्ही ही भाजी कोणत्या पद्धतीने बनवता नक्की मला कळवा. आता माझी पद्धत अशी आहे की मला दोन पद्धतीने बनवावी लागते. एक तर माझे मिस्टर मारवाडी आहेत, मग त्यांच्या पद्धतीने पण भाज्या बनवाव्या लागतात आणि मी महाराष्ट्रीयन आहे तर मग माझ्या पद्धतीने पण. पण मला जास्त खोबरं कांदा ॲड केलेल्या अशा भाज्या आवडतात आणि कधी कधी नाही पण आवडत, पण कधी मूड झाला ना की असं म्हणजे सर्व सागरं संगीत जेवण जेवावं असं वाटतं. आणि अशी सकाळच्या घाईमध्ये ना, धावपळीमध्ये ना खूप असा कंटाळा येतो खरं तर असं टिफिन वगैरे बनवायला. पण आपल्या माणसासाठी नाही करणार तर कोणासाठी करायचं? पण तेच एक विचार करून मी कंटाळत नाही. आणि रोजचं काय करायचं हा विचार तर प्रत्येक गृहिणीला किंवा जॉब करणारे असतात, प्रत्येक महिलेला हा प्रश्न पडतो. आणि रोजच नाही तर एक दिवस अगोदर, दोन दिवस अगोदर हा प्रश्न पडत असतो. तर मी इथे मस्त एका साईडला भाजी शिजवायला ठेवली आणि दुसऱ्या साईडला मी इथे पीठ मळून घेतलं. आता मी हे 5 मिनटं ठेवून देईल पीठ, तोपर्यंत आपली भाजी शिजते. आणि ही भाजी शिजल्यावर ना हे बघा मस्त अशी कोरडी कोरडी छान वाटते ना, अशी एकदम बघायला पण छान वाटते, तर खायला किती छान वाटत असेल. आणि मस्त वरून ना ओलं खोबरं मी किसलेलं ॲड केलं. आता तुम्हाला हवं ना तर तुम्ही भरभरून खोबरं ॲड केलं ना तरी ही भाजी छान वाटते खायला. आता माझ्या घरात ना जरा कमी खोबरं खातात म्हणून मी थोडं कमी प्रमाणात टाकलेलं आहे. आणि मग ते झाल्यानंतर मस्त इथे चपात्या बनवायला घेतल्या मी पटापट पटापट. आणि गरम गरम चपात्यासोबत ही भाजी तर अजून छान वाटते. पण हे मी खाऊ शकते, शैलेश नाही, कारण टिफिनला देणार आहे आणि दुपारच्या वेळेस त्याला थंडच जेवण जेवावं लागतं, म्हणून ह्यामध्ये काही त्याचा प्रश्न येतच नाही. आणि त्याला कसलीही भाजी द्या, काहीही द्या, तो घेऊन जातो. इवन नाश्त्याचे जरी प्रकार मी बनवून दिले ना टिफिनला तरी तो कधी मना करत नाही, की कधी असं बोलत नाही की मला फक्त आणि फक्त भाजी आणि भाकरी किंवा चपाती असं हवं, असं काही नसतं त्याला. आणि मग मस्त एका साईडला हे सगळ्या चपात्या झाल्या होत्या माझ्या. मग कॅसरोलमध्ये मी मस्त गरमागरम अशा तूप लावून ना ठेवून दिल्या. आता ही पद्धत ना मला माझ्या सासूबाईंनी शिकवलेली आहे की जेव्हा आपण चपातीला तूप लावतो ना तेव्हा दोन्ही असे जॉईंट करायचे चपात्या आणि मग ठेवायचं. आणि आज ना पहिल्यांदा सर्व जेवण झाल्यानंतर मी इथे नाश्त्याची तयारी करते, कारण नाहीतर कधी कधी कसं असतं ना की मी पहिले नाश्ता बनवते आणि नंतर मग जेवणाला लागते. मग मस्त एका साईडला दलियाचा उपमा बनवला आणि इथे मग दुसऱ्या साईडला दुसरं काम करायला घेतलं. आता दुसऱ्या दिवशीची तयारी. तर इथे मी इडली बनवणार आहे, तर त्यासाठी इथे मी 6 वाट्या तांदूळ घेतलेला आहे आणि 2 वाट्या उडदाची डाळ आणि थोडेसे मेथीदाणे आणि पोहा थोडासा, म्हणजे मूठभर, बस एवढंच टाकलेलं आहे. आणि कधी पण लक्षात ठेवा की ज्या वाटीने आपण तांदूळ घेणार ना त्याच वाटीने उडदाची डाळ घ्यायची. आणि मग त्यानंतर छान स्वच्छ 5-6 पाण्याने धुवून घ्यायचं आणि पाणी व्यवस्थित ठेवून द्यायचं त्यामध्ये, कारण ना ते तांदूळ ना थोड्या तासाने ना असे फुलून येतात, म्हणून पाणी व्यवस्थित ठेवायचं. आणि मग माझं हे सर्व झाल्यानंतर मग किचन कट्टा सगळा साफ करायला घेतला मी. तर पहिले सर्व भांडे घासून घेतले, कारण किचन साफ केल्यानंतर ना जरा बरं वाटतं मला, कारण ते पूर्ण दिवस असं घाण बघणं पण मला अजिबात आवडत नाही, म्हणून मी पहिली ती तयारी करून घेते सर्व. तर इथे पटापट मी भांडे पण घासून घेतले. आणि इथे कसं पाण्याचा थोडा प्रॉब्लेम आहे, कधी पाणी येतं कधी नाही येत, तर हा सगळा इश्यू इथे आहे ना, त्यामुळे मला किचनची जी कामं असतात ना ती पाणी असले की खूप धावपळीने करायला लागतात. आणि म्हणूनच मी पटापट पहिले भांड्याचं काम आवरून घेतलं, म्हणजे सर्व टिफिन वगैरे झाल्यानंतर. आणि बाकीची कामं माझी तशीच आहेत, पण पहिले हे करून घेतलं मी. आणि कधी कधी ना असं वाटतं ना कंटाळा पण येतो, पण काय करणार, पण करायचं तर आपल्यालाच आहे, घर आपलंच आहे म्हटल्यावर कामं पण आपलीच असायला हवीत. आणि ह्यामध्ये मला काय असं आळस येत नाही, पण कधी कधी थकवा खूप येतो ना, मग त्यावेळेस असं वाटतं की जाऊ दे नंतर करते, किंवा थोड्या वेळानंतर करून घेते, किंवा जरा आराम करते नंतर करते, असं विचार करते. पण नाही, कधी कधी मग असं मला वाटतं की जोपर्यंत मी किचन क्लीन करत नाही ना तोपर्यंत मला ते शांत वाटत नाही. आणि मग पटापट इथे मी भांडे पण घासून घेतले. त्यानंतर ना मला अशी सवय आहे ना की रोजच्या रोज ना हे सगळे असे कपड्याने डबे पुसून घ्यायचे किंवा मिक्सर पुसून घ्यायचं, म्हणजे ज्या जे म्हणजे कट्ट्यावर असे डबे असतात ना आपले, जसे की हळद मसाला झाला त्याचा डब्बा, चपातीचा डब्बा, मिक्सर आहे, आणि हे आपलं साखर चहा पावडरचा डब्बा, हे सर्वांना रोजच्या रोज मी पुसून घेते. आणि का पुसून घेते, कारण हे असं पुसल्याने ना रोजचं रोज ते क्लीन दिसतं. मग जेव्हा आपल्याला डीप क्लिनिंग करायची असते ना तेव्हा जास्त आपल्याला काय अवघड जात नाही करायला. आणि ही सवय ना माझ्या मला सासरकडूनच आहे, कारण ना त्यांची अशी रोजची पद्धत आहे की किचन पुसायच्या वेळेला ना हे सर्व आजूबाजूला जेवढं काय वस्तू असेल ती सर्व क्लीन करून घेतात, अशी त्यांची सवय आहे. आणि ती मला पण आता खूप लागलेली आहे आणि मी रोजच्या रोज असं करते. तुम्ही पण असं करा, कारण ना ह्याने ना खूप किचन पण क्लीन दिसतं आणि आपल्याला डीप क्लिनिंग करायची असते तेव्हा खूप इझिली पण होऊन जाते. आणि अशा भरपूर महिला असतील की ज्यांना किचन ना क्लीन लागत असेल माझ्यासारखं, कारण ना मला पण असं खूप असं म्हणजे होतच नाही, जोपर्यंत क्लीन होत नाही ना किचन तोपर्यंत मला असं काय त्याच्यावर काम करावं असं वाटत नाही, किंवा घरातली काही कामं झाली नाही असं मला वाटतात जोपर्यंत ते होत नाही तोपर्यंत. आणि मी एकदा किचन क्लीन झालं ना की असं मनाला शांती की हां आता पूर्ण क्लीन आहे. आणि अशा काही माझ्या छोट्या छोट्या अशा सवयी आहेत ना, त्यामुळे ना माझं किचन ना नेहमी असं क्लीनच राहतं. आणि मी कशी 2-3 पाण्याने असं स्वच्छ कपडा धुवून पिळून नंतर पुसून घेते, त्यामुळे स्वच्छ राहतं सर्व. चला तर मग भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.